ओके, 250ला तुम्हाला उरली मिळून जाईल. खूपच मस्त आणि खूप जास्त हेवी आहे. गाईज, हा आता ट्रेंडला चालू आहे पितळेचा कुकर. तर सगळ्यात छोटी साईज आहे आणि ह्याची प्राईस आहे 30 रुपये. होलसेल प्राईस बताई ना? सगळ्यात छोटी साईज आहे आणि ह्याची प्राईस आहे 30 रुपये. खूप म्हणजे वजनाला सुद्धा जड दिसतंय, तर खूप ओके. तर ही वाटी आहे, ह्याची प्राईस 100 आहे. थोडीशी हलकी वाटते, बट थोडा वेगळा पॅटर्न आहे ह्या चमच्याचा. इसकी प्राईस 100. तर ह्याचीसुद्धा प्राईस 100 आहे. तर 60 रुपयाला तुम्ही हे बघू शकता. खूप मस्त कमळाचा आहे आणि निरांजन. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आलो आहे खास ठाण्यामध्ये तुमच्यासाठी, कारण की आता येणार आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांत म्हटली की आपल्या प्रत्येकाच्या घरातल्या ज्या महिला असतात त्या वाण सामान शोधत असतात, जेणेकरून आपल्याला वाण म्हणून स्त्रियांना देता येईल. तर ह्या वर्षी आपण बघणार आहोत वाण म्हणून स्त्रियांना देण्यासाठी एकदम स्वस्तात मस्त तांब्या पितळेच्या वस्तू, त्यासुद्धा आपल्या ठाण्या वेस्टमध्ये. Address मी आता लगेच पुढे तुम्हाला सांगणारच आहे. बाकी दुकानाचं नाव आहे Ashok brass and copper art gallery. इथे तुम्हाला तांब्या पितळेच्या सगळ्या वस्तू मिळतील. होलसेल रिटेल दोन्ही शॉप आहे. सो आता आतमध्ये जाऊन बघूया, त्याआधी Address बघूया, बाकी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. Let's go. बघू शकता इकडून ठाणा स्टेशन आहे, अगदी वॉकिंग डिस्टन्स 10 ते 15 मिनिटं आहे. शेअरिंग रिक्षा सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहेत. आणि Address आहे ठाणे वेस्ट, जांभळी नाका, त्याच्यानंतर कोट नाकासुद्धा बोलू शकता, कापड चॉलसुद्धा बोलू शकता. आणि इकडे हे शॉप आहे, बघू शकता, Ashok brass and copper art gallery. आणि आता आपण आतमध्ये जाऊया आणि विचारूया त्यांना इथे काय काय अवेलेबल आहे. छोट्यात छोटी गोष्ट आपल्याला बघायची आहे, जे की आपण डझनावर घेऊ शकतो, होलसेलने घेऊ शकतो. तर चला आतमध्ये जाऊया, व्हिडिओला सुरुवात करूया. Let's go. बघू शकता आपण शॉपमध्ये आलोय. तर आता या दादाला नाव विचारा. आपका नाम?
यश जैन।
यश. यश जय.
जैन।
ओके, तो याचं नाव आहे यश. तो अपने पास क्या क्या चीज़ें हैं, मतलब?
अपने पास पूजा आर्टिकल में आप कॉपर ब्रास में सब कुछ मिलेगा।
हाँ, ओके,
किचन वेयर में भी अपने पास सब कुछ होता है।
Wholesale retail.
Wholesale retail से लेके आपको A to Z copper brass में सब कुछ मिलेगा हमारे।
ओके, तर ह्या शॉपमध्ये तुम्हाला होलसेल रिटेल सगळ्या गोष्टी बघायला मिळतील. तर इथे तुम्ही सगळं बघू शकता. आता आपण त्यांच्याकडे एक एक वस्तू बघून घेऊया. और अभी मकर संक्रांत आने वाली है, सो आपके पास मकर संक्रांत के लिए देने के लिए हल्दी कुंकू के लिए वान देने के लिए कुछ है क्या आर्टिकल्स?
बहुत कुछ है, हम आपको दिखाते हैं।
ओके, चलिए. सो गाईज, आता आपण बघूया वाण दाखवायला खूप खूप गोष्टी बघायला मिळतील, ते सुद्धा तांब्या पितळमध्ये सगळ्या गोष्टी. तर चला बघूया. स्टार्टिंग करतो आपण निरंजन पासून. इसकी प्राइस क्या है?
30 रुपये।
30 रुपया. ओके, दिखाई जरा. सो बघू शकता सगळ्यात छोटी साईज आहे आणि ह्याची प्राइस आहे 30 रुपये. होलसेल प्राइस बताई ना?
Wholesale price.
Okay, wholesale price आहे 30 रुपये. त्याच्यानंतर ह्याच्यापेक्षा थोडी बडी साईज इससे.
बड़ी साइज में भी अपने पास डिजाइन होगा सब कुछ अलग अलग टाइप का।
ओके, इसकी प्राइस?
60 रुपए इसकी प्राइस।
ओके, तर इसकी प्राइस, ह्याची प्राइस आहे 60 रुपये. त्याच्यानंतर तुम्हाला डिझाईन खूप बघायला मिळतील. वाव, इसकी प्राइस क्या है इसकी वाली?
120, 120 रुपीज़ होगा इसका।
ओके, तर ह्याची प्राईस आहे 120. म्हणजे निरंजनमध्ये तुम्हाला खूप व्हरायटीज बघायला मिळतील. त्याच्यानंतर हे अगरबत्ती लावायचं स्टँडसुद्धा आहे. ह्याची प्राईस, इसकी प्राईस?
100 रुपये,
ओके, तो ह्याची प्राईस आहे 100 रुपये. बघू शकता, हे तुम्ही अगरबत्तीसाठी यूज करू शकता. तीन तीन साईडला तीन छिद्र दिले. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मोठी साईज बघायला मिळेल. क्या बोला? ओके, हळदी कुंकवासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. तर इथे हे मोठं निरंजन आहे. दादा, याची प्राईस काय मोठ्यावाल्याची? नाही ना, असू दे, असू दे, आतमध्येच असू दे.
320 रुपये,
320. ओके, तर याची 320 प्राईस आहे आणि आतमध्ये ओमसुद्धा आहे वाटतं. हो, आतमध्ये ओम आहे. हां, तर हा ह्याच्यावरती लावायचा आहे. 320 रुपयाला बघायची साईज पण मोठी आहे. त्याच्यानंतर अजून प्लेट्स वगैरे आपल्याकडे काय आहेत का, लाईक प्रसादीसाठी छोट्या छोट्या? बघू शकता आपल्याला जे प्रसादीसाठी लागतात वस्तू आणि वाण म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता, तांब्या आणि पितळेच्या गोष्टी आहेत. तर इथे ह्या प्लेट्स ठेवल्यात. तर आता आपण एका एकाची प्राईस विचारूया. दादा, ह्याची प्राईस कशी इसकी?
30 रुपये।
ओके, तर ही सगळ्यात छोटी साईज आहे आणि ह्याची प्राईस आहे 30 रुपये. खूप म्हणजे वजनाला सुद्धा जड दिसतंय, तर खूप चांगली क्वालिटी आहे ह्याची. त्याच्यानंतर ही आहे, हे का इसका क्या है, मेटल क्या है?
40 40। इसको पीतल।
ओके, पितळेचा आहे आणि ह्याची प्राईस आहे 40. हे सुद्धा बऱ्यापैकी जड आहे, तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. होलसेल प्राईस आहे ना हे?
हाँ हाँ, प्राइस का आगे पीछे हो ही जाएगा यहाँ पर
हां, ओके, तर ही होलसेल प्राइस. ओके, प्राइस आगे पीछे हो सकती है. ओके, ये वाला?
बिल्कुल। ये अपना 70 का
ओके, 70. ही थोडी मोठी साईज आहे आणि तुम्हाला 70 रुपयाला मिळून जाईल.
ब्रास।
ब्रास, ओके, हे ब्रासचं मेटल आहे, म्हणजे ब्राससुद्धा मिळून जाईल. त्याच्यानंतर ही कितने की आहे?
60,
60. ओके, तर ही एकदम म्हणजे खूपच हेवी वाटते आणि याची प्राईस फक्त 60 रुपये. बघा, माझ्या हातामध्ये राहते, म्हणजे तुम्हाला प्रसादीसाठी युजफुल आहे. त्याच्यानंतर ही वाली 140.
140, ये हैवी में आएगा।
ओके, तर ही खूपच हेवी आहे, बघू शकता. तर ही आहे 140ला, होलसेल प्राईस आहे सगळ्या. त्याच्यानंतर ही 100.
100
ओके, तर हिला डिझाईन आहे बघा, हिला फ्लॉवरची डिझाईन आहे आणि ह्याची प्राईस आहे 100, फक्त आणि फक्त 100. बऱ्यापैकी जडसुद्धा आहे. त्याच्यानंतर ये ही वाटी कितने काय?
वाटी 100।
100. ओके, तर ही वाटी आहे, ह्याची प्राईस 100 आहे. थोडीशी हलकी वाटते बट प्राईसप्रमाणे बरोबर आहे, 100. इसमें पैटर्न है क्या?
इसमें पैटर्न भी होगा और हैवी लाइट में भी मिलेगा।
ओके ओके, मतलब सबसे कम रेंज वाली यही है.
हाँ, लाइट वेट
ओके ओके, तर लाईट वेटवाली ही आहे, याच्यापेक्षा मोठ्या आपण बघूया. उरलीसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. दादा, याची प्राईस?
250।
250. ओके, 250ला तुम्हाला उरली मिळून जाईल. खूपच मस्त आणि खूप जास्त हेवी आहे.
मस्त, आतापर्यंत बघितलेल्यामध्ये सगळ्यात मला खूप आवडले उरली. 250 तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्हाला घरी उपयोगासाठी तुम्ही घेऊन जाऊ शकता. सो आता बघूया अजून पुढे आपल्याला काय काय वाण सामानासाठी बघायला मिळतंय. सो कंटिन्यू राहा. आपण येऊया पंचपाळ्याच्या सेक्शनकडे. तर बघू शकता याच्यामध्ये तुम्ही हळद, पिंजर, तांदूळ सगळ्या गोष्टी ठेवू शकता. साईजसुद्धा बघू शकता, मीडियमपासून मोठ्यापर्यंत, स्मॉलपर्यंत सगळ्या साईज आहेत. सो आता ह्या सेक्शनकडे येऊया. याच्यामध्ये त्यांच्याकडे पॅटर्नसुद्धा खूप सारे आहेत. सो त्यांना विचारूया त्यांच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे पॅटर्न आहेत. तर त्यांनी ऑलरेडी इथे काढून ठेवलेत. सो आता त्याच्या प्राईस आपण विचारूया. तर दादा याची प्राईस कशी आहे?
140 रुपये.
ओके, ओपन कीजिए ना. तर बघा ह्याची प्राईस आहे 140 आणि ह्याच्यामध्ये दोन आहेत. तुम्ही हळद आणि पिंजर ठेवू शकता. वाण सामानासाठी एकदम बेस्ट आयडिया आहे. त्याच्यानंतर ही इसको कुयरी बोलते ना, हां ओके. तर हे दोन खणाची कुयरी आहे, बऱ्यापैकी खोलगटसुद्धा आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा हळद पिंजर तुम्ही ठेवू शकता. इसकी प्राईस 60.
60.
ओके, तर 60 रुपयाला तुम्हाला ही कोयरी मिळून जाईल. त्याच्यामध्येच तुम्हाला मोठी साईजसुद्धा मिळेल. इसको ओपन कीजिए ना जरा. इसकी प्राइस क्या है?
300.
300. ओके, तर ह्या कुयरीची प्राईज आहे 300. आणि ह्याच्यामध्ये बघू शकता आतमध्ये तुम्हाला डब्बी दिल्या छोट्या छोट्या हळद, पिंजर आणि तांदळासाठी. तर ह्याची प्राईज आहे 300 आणि ही सुद्धा बऱ्यापैकी खोलगट आहे, बऱ्यापैकी हेवी आहे. तुम्ही घरी हळदी कुंकवासाठी नाही, बट घरी जर आपल्या देवाघरात असेल तर खूप मस्त वाटेल. हळदी कुंकवासाठी बजेट असेल तर तुम्ही देऊ शकता. आता हे बघू शकता खूपच युनिक शंख आहे. शंखाच्या कुयरी करंड्या आहेत, ज्याच्यामध्ये दोन आहेत हळदी कुंकवासाठी. इसकी प्राइस
सबका 140.
140.
हाँ, ये सब आपके क्या
ओके, तर हे जे तीन आहेत ह्याचं ॲपलमध्ये शेप आहे, 140, 140 आणि हे थोडा बडा आहे. सो ह्याची पण प्राईस आहे 140. ह्याची सगळ्यात छोटी साईज आहे बघा, 4 खणाची आहे. इसकी प्राईस 90.
90,
ओके, तर हे 90चं आहे, थोडंसं मोठं आहे आणि ह्याची प्राईस आहे 120.
120,
थोडं मोठं आहे, 4 खणाचंच आहे. त्याच्यानंतर हे त्याच्यापेक्षा थोडं मोठं आहे, 160. त्याच्यानंतर हे आहे, त्याची प्राईस आहे
1, हाँ, 190,
190, थोडं मोठं आहे. त्याच्यानंतर हे इसका प्राईस आहे 200 आणि सगळ्यात मोठी साईज आहे त्याची प्राईस आहे 250.
250.
खालून बघू शकता. तर एवढा इथे आहेत 1 2 3 4 5 6, 6 साईज तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल आहेत. सो अजून बघूया आपल्याला ह्या शॉपमध्ये काय काय बघायला मिळतं.
त्याच्यानंतर अजून एक ऑप्शनसाठी तुम्हाला हळदी कुंकवासाठी आहे वाण म्हणून पंचपात्र. तर याच्यामध्ये आपल्याकडे 3 साईज आहेत, बट आपल्याकडे जास्तीत जास्त 2 साईजेस यूज करतात. इसका प्राइस काय आहे?
70, 70,
ओके, तर ह्याची प्राइस आहे 70. हे थोडी छोटी साईज आहे. त्याच्यानंतर ही त्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे. इसकी प्राइस 90.
90.
ओके, तर फक्त 18-20 रुपयाचा फरक आहे. हे 90ला आहे, हे त्याच्यापेक्षा थोडं मोठं आहे, खोलगटसुद्धा आहे, पंचपात्र. सो तुमचं जर बजेट असेल तर तुम्ही हे देऊ शकता. त्याच्यानंतर हा चमचा, ये कोणसा मेटल आहे?
पीतल का
पित्तल. ओके, तर हा पितळेचा मेटल आहे. इसकी प्राइस?
100,
ओके, तर होलसेल प्राइस आहे 100. त्याच्यापेक्षा थोडा वेगळा पॅटर्न आहे ह्या चमच्याचा. इसकी प्राइस 100.
100.
तर ह्याचीसुद्धा प्राइस 100 आहे. बऱ्यापैकी खोलगट आणि जड आहे. सो ही सुद्धा गोष्ट तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. त्याच्यानंतर ही पळी आपण, ये कोणसा मेटल आहे?
ब्रास
ब्रास. ओके, तर ही ब्रासची पळी आहे, तर ही सुद्धा तुम्ही देऊ शकता वाण सामान म्हणून. राईट, 60.
60,
ओके, तर ह्याची प्राईस आहे 60. तर हे तुम्हाला क्वांटिटीमध्ये मिळून जाईल. तर अजून काय काय आहे यांच्याकडे आपण बघूया, काहीतरी युनिक आपल्याला बघायला मिळतंय. इसकी प्राइस?
60.
वाव, तर काहीतरी युनिक आणि खरंच खूप छान आहे. यावर्षी तुम्ही नक्की वाण म्हणून हे देऊ शकता. होलसेल प्राइस बताइए ना.
साइज भी मिले. हाँ, 60
ओके, तर 60 रुपयाला तुम्ही हे बघू शकता. खूप मस्त कमळाचं आहे आणि निरांजन आहे. 60 रुपयाला एकदम भारी.
साइज इसमें मिलेगा बड़ा.
साईज आहे का इसमें? ओके, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला साईज मिळून जाईल. 60 रुपयाला खूप मस्त गोष्ट तुम्हाला बघायला मिळते. ओके, यांच्याकडे खूप सारे म्हणजे निरंजनाचे सुद्धा खूप ऑप्शन आहे. तुम्हाला जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यांच्या 2-3 इथे शॉप आहेत, तुम्ही येऊन नक्की भेट द्या.
सिल्वर कॉपर ब्रास
मी इथे तुम्हाला ॲड्रेस दिला आहे. खूप वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला निरंजना बघायला मिळतील आणि जास्तीत जास्त हे आपल्याला वाण सामान म्हणून ते ठेवतात सगळ्या गोष्टी.
वो एक ही लगा हुआ.
तर खूप मोठं शॉप आहे आणि खूप जास्त फेमस आहे ठाण्यामधलं हे शॉप.
आगे आगे मिलेगा, आगे में बहुत शॉप है.
फक्त एवढंच की थोडंसं आतमध्ये 10-15 मिनटं तुम्हाला वॉकिंग डिस्टन्सवर यावं लागेल. तर आता बघूया अजून आपल्याला काय काय त्या गोष्टी दाखवत आहेत. सो बघूया. आता आपण येऊया तांब्याच्या सेक्शनकडे. ह्याच्यामध्ये आपल्याकडे 2-3 साईज आहेत, बट पॅटर्न वेगवेगळे आहेत आणि हे थोडंच लो क्वालिटीचं आहे, म्हणजे क्वालिटी चांगली आहे बट लाईट वेट आहे.
लाइट
आणि ह्याची थोडी हाय क्वालिटी आणि हाय वेट आहे. इसकी प्राइस 100.
100.
ओके, इसमें साईज भी है ना हमारे पास?
हाँ बिल्कुल.
ओके, तर ह्याची प्राईस आहे 100, म्हणजे हेवीसुद्धा आहे, त्याचबरोबर एकदम क्वालिटी वाटते. आणि इसकी प्राईस 50.
50.
तर ह्याची प्राईस आहे 50, बट थोडंसं त्याच्यापेक्षा लूज क्वालिटीचं आहे, बट वाण म्हणून ठीकठाक. ओके, तर हे आहेत इथे तांब्याच्या साईज. त्याच्यानंतर तुम्हाला ना इकडे आपल्या देवघरात लागणाऱ्या सगळ्या मूर्तीसुद्धा बघायला मिळतील. यांच्याकडे मूर्त्यासुद्धा आहेत.
प्रत्येक देवाची मूर्ती, त्याच्यानंतर पार्वतीचा मुखवटा, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतील. पिंडी वगैरे सगळ्या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी देवांच्या बघायला मिळतील. त्यासोबत स्टीलच्या वस्तूसुद्धा आहेत.
वड़ा पाव
इथे बघू शकता कुकरसुद्धा आहे, पितळेचा कुकर.
सर अभी रुक के जाना यार।
त्याच्यानंतर बघू शकता तिकडे लोटे, समया, सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर हे पाण्यासाठी एकदा आपण पितळेचा कुकरसुद्धा बघून घेऊया. हा आता ट्रेंडला चालू आहे पितळेचा कुकर. तर इसकी प्राइस क्या है?
4500।
ओके, 4,500 रुपयाची प्राइस आहे. आणि बघू शकता खूप खूपच जास्त. इसका वेट क्या होगा?
2.5-3 किलो होगा।
ओके, 2-3 किलो याचं वजन आहे, खूपच जास्त हेवी आहे. बघू शकता उचलताना माझ्या हाताच्या शिरासुद्धा दिसत आहेत. सो ह्याचं एवढं वजन आहे. 4,500 रुपयाला हा तुम्हाला कुकर मिळेल.
इसके साथ इसका हैंडल भी आएगा और एक एक्स्ट्रा कवर आएगा।
ओके, हँडल पण त्याच्यासोबत आहे, एक्स्ट्रा कवरसुद्धा आहे. त्याच्यानंतर एक त्याच्यापेक्षा छोटी साईज आहे, तो 4,000ला आहे. पण बघू शकता हा सध्या ट्रेंडला चालू आहे कुकर पितळेचा. तर हा मी एक बेनिफिट म्हणून तुम्हाला दाखवून टाकला, ॲडव्हान्टेज. सो हा सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. बऱ्याचशा दुकानात मिळत नाही, बट इथे अवेलेबल आहे पितळेचा कुकर. सो असा या शॉपमध्ये तुम्हाला वाण सामानासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. लवकर लवकर भेट द्या, जानेवारीमध्ये आहे मकर संक्रांत. तर असं आहे या शॉपमध्ये सगळ्या गोष्टी. बाकी त्यांचं कार्ड आता आपण बघणार आहे. बाई कार्ड दोन आपका होगा तो. तर त्या कार्डवर ॲड्रेस वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. Ashok Metals इथे सुद्धा ॲड्रेस आहे. बाकी मी तुम्हाला ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्स आणि लिंकमध्ये देणारच आहे. बाकी तुम्ही या कार्डप्रमाणे सुद्धा येऊ शकता. तर आता करूया आपल्या व्हिडिओचा एंड. सो गायज, तर असं होता आजच्या आपल्या तांब्या पितळेच्या शॉपचा एक्सप्लोरिंग. कारण की आता चालू होणार आहे मकर संक्रांत, तर त्यासाठी मी आजपासून नवीन सिरीज चालू करतोय मकर संक्रांत स्पेशल वाण सामानासाठी. तर त्यातली पहिली व्हिडिओ आहे. बाकी व्हिडिओ शॉपला नक्की तुम्ही व्हिजिट करा, ठाणे वेस्ट. बाकी ॲड्रेस तुम्हाला सगळा मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कार्डवर दिलाच आहे. तुम्ही नक्की या आणि खूप मस्त आणि स्वस्त तुम्हाला आयडियाज वाण सामानासाठी मिळून जातील. स्त्रियांसाठी हा खास व्हिडिओ आहे. बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि सफर कोकणात या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेत राहील. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. भेटूया लवकरच पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओत. बाय.